हात राजा ज्ञान न्यूज नवा दृष्टिकोन नवा विचार शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील अंगणवाडी क्रमांक पाच मध्ये बालकांना देण्यात आलेल्या पूरक पोषण आहारात नेलेल्या माशा आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे या गंभीर निष्काळजीपणामुळे चिमुकल्यांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून हो संतप्त पालकांनी अंगणवाडी सेविकेवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून संपूर्ण तालुक्यात अमृत आहार व पोषण आहारांची सफल चौकशी करण्याची मागणी होत आहे दोषींवर कारवाई होणार का की पुन्हा चौकशीचं फक्त नाटक पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आज रोजे चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत परकाश परकाशा येथे आम्ही एक निवेदन देण्यात आलेले आहे भवानाकाशात अंगणवाडी क्रमांक नंबर पाच या अंगणवाडीमध्ये आहार आणि पोषण खूपच खराब देण्यात आम्ही तक्रार देण्यात आलेले ग्रामपंचायताला केवळ लहान बाळाचे आणि आदिवासी समाजाचे फसवणूक करतात त्याच नंतर अ बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी साडेबारा वाजता वार शुक्रवार त्या रोजी शंकर शांतीलाल बेल त्या ते यांचे मुलगी विष्णवी शंकर बेल हे त्या रोजी अंगणवाडीत आहार घेण्यासाठी अंगणवाडीत गेले त्याचप्रमाणे आहार देण्यात आलेला पोषण मध्ये मध्ये माश्या आढळली माशा आढळल्यानंतर मुलीची आई ते प्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मॅडमाला बोलले संगीता मॅडमाला की बे असं माशा देऊन तुम्ही जेवण घालतायत लहान मुलांना काल उठून काय घटना झाले तर याची जबाबदारी कोण घेणार काल उठून कधी लहान बाळाला कधी हे एकदम खूपच खराब परिस्थिती गंभीर बिमार झाले त्याच नंतर प्रशासन जबाबदार राहणार सरकार जबाबदार राहणार की याचे कोण जबाबदार राहणार ते प्रमाणे आम्ही ग्रामपंचायतला तक्रार दिले तेच प्रमाणे आम्ही जो मॅडम आला बोलले की तुम्ही असं तक्रार कम से कम दहा पंधरा वेळा आम्ही हे तक्रार तुमचे सहन केलेले आता तुम्ही समक्ष माशा जेवणामध्ये दिसतायत तुम्हाला समक्ष दाखवते तर पण तुम्ही सांगतायत की तुम्ही तुम्हाला काय हॉटेलमधून चांगलं जेवण आणून देऊ हा तुम्हाला काही असं जेवण असेल तर खा नाही तर मग तुम्ही फेकून द्या असं आम्हाला उडा विषय बोलतात आणि धमक्या देण्यात येतात त्याचप्रमाणे आम्ही आदिवासी समाजाचे जो कार्यकर्ता आहेत जो जे आदिवासी भवनासाठी टीम त्याचप्रमाणे आमचे हे तक्रार ग्रामपंचायताला देण्यात आलेला आहे की बो आदिवासीचे सात खिडवाड करता अंगणवाडी क्रमांक पाच तेच नंतर बो गुजरात आणि सौराष्ट्र मध्ये आमच्या समाज कामाला जातात त्याचप्रमाणे जो मॅडम आहे ते संगीता मॅडम ते अंडे वगैरे जो आमचे हक्काचे शासन आम्हाला निधी इतकं कोटी गंती दिलेले आहे आमचे हक्क आहे आमचं शासनाने जो दिलेला हक्क आम्हाला मिळत नाही बरोबर आणि ते जे गापागोपी चालतात अंगणवाडीमध्ये मध्ये त्याचप्रमाणे आम्हाला हे तक्रार आहे की मॅडमवर कारवाई होणार आहे हे आम्हाला ग्रामपंचायत आणि शासनाला मागणी आहे धन्यवाद प्रेस Never miss an update.